पुण्यातील झळा सोलापूर पर्यंत! हडपसर येथील घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात रास्ता रोको आंदोलन. पुण्यातील हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विकृत मनोवृत्तीच्या माथेफिरूने विटंबना केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे पुण्यासह राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी राज्यातील अनेक शहरांमध्ये आंदोलन करण्यात येत आहे. अशातच शुक्रवारी अठ्ठावीस जून रोजी सोलापूर हैदराबाद महामार्गावरील मार्केट यार्ड चौक हिंदू समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. दरम्यान काही काळानंतर पोलीस प्रशासनास निवेदन देऊन हे आंदोलन थांबवण्यात आलं. सोलापूर शहर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला होता. महामार्ग रोखल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांच्या मदतीने वाहतूक पूर्ववत केली. मात्र पुण्यातील या घटनेचे पडसाद राज्यभरात पोहोचल्यामुळे त्या आरोपींवर पोलीस काय कडक कारवाई करणार का, तसंच भविष्यात समाजात तेढ निर्माण करणाऱ्या घटना घडू नयेत यासाठी प्रशासन काय खबरदारी घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या आंदोलनात प्रामुख्याने संघ परिवाराशी संबंधित बजरंग दलासह गोरक्षक संघ, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम युवा सेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आदी संघटनांचा सहभाग होता. गोरक्षक संघाचे सुधाकर बहिरवाडे यांनी गडकिल्ल्यावर वाढलेली अतिक्रमणे दूर करण्याची मागणी केली. रवी गोणे, हिंदू राष्ट्र सेना, नागेश बंडी, अंबादास गोरंट्याल, बजरंग दल, पुरुषोत्तम कारकल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, राजकुमार पाटील, श्रीराम युवा सेना आदींचा या आंदोलनात सहभाग होता.
प्रशासनाला विनंती आहे की असले जे मनोरुग्ण आहेत त्यांना या संघटनेकडे सुपूर्द करा. त्यांचं मनोरुग्ण जे आहे आम्ही ते काढून टाकू. कारण कारण अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अखंड हिंदुस्थानातील हिंदू कधीही सहन करणार नाही. जर तसले मनोरुग्ण, जे मनोरुग्ण घरापासून गाडीवर येतो, गाडीवर आल्यावर बरोबर तिथे स्टँड मारतो, स्टँड मारून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दगड मारतो. आजूबाजूला रिक्षा आहेत, गाड्या आहेत, माणसं आहेत, त्यातले एकाही व्यक्तीला दगड मारला नाही, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर दगड मारा वाटत असेल तर त्याच्या अंगात जर औरंग्या अफजल्या जर असले लोकांचे जर त्याच्या अंगात आलेला असेल तर त्याची उतरण्याची धमक आम्हा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहित आहे. आणि आणि मी पुन्हा समस्त प्रशासनाला विनंती करतो, या ज्या गोष्टी आहेत तुम्ही जे पांघरून घालता मनोरुग्ण म्हणून, तसले मनोरुग्णांची संख्या आमच्यामध्ये कमी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवर जर आण आलं तर जीवाची पर्वा न करता आम्ही संपूर्ण देशात दाखवून देऊ की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर आम्ही काय करणार आहे. आम्हाला तांडव करण्याची वेळ तुम्ही आणू नका असं प्रशासनाला विनंती आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय श्रीराम.
साहेब, या निवेदनाद्वारे तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जे असले कृत्य करतात हे जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस तुम्ही आवर घाला आणि ह्या लोकांची मनोरुग्ण वगैरे काय नसतात, त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे आणि ह्या असल्या लोकांवर दहा वर्षाची शिक्षा हे सक्तीने झाली पाहिजे असं आम्ही प्रशासनाला मागणी करतो. कारण ह्या गोष्टी वारंवार घडत आहेत. तर या गोष्टींवर तुम्ही जर तोडगा काढत नसाल तर आम्ही हिंदुत्ववादी संघटना म्हणून आम्ही खंबीर आहे. वरून देशातील शांतता सुव्यवस्था बिघडू नये याची काळजी तुम्हाला जितकी आहे त्यापेक्षा आम्ही आम्हा सर्वांना तिची काळजी आहे. तर तुम्हाला या निवेदनाद्वारे विनंती आहे की आपण या असल्या मनोरुग्ण लोकांना, या जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस आवर घालावी असं आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जय श्रीराम.